पाच सहा गावातला जो पाणी असतो पावसाळ्यातला तो ठेवण्यासाठी हा होल्डिंग पॉइंट आहे. साधारणतः 15-20 वर्ष अगोदर वसईच्या आमदारांनी हा रस्ता मनमर्जी आली म्हणून हा रस्ता खाडीमध्ये भराव केला आणि काही आमच्या गास साईडला याच्यात काही खाजगी जमिनी आहेत, ज्याच्यात आता आपण येताना तुम्ही बघितलं असेल तर राईट साईडला एक कंपाऊंड घातलेला आहे. या आमच्या गासमधले एक शेतकरी होतं, त्यांची जमीन इथे दिलेली होती. ती शेतीसाठी दिलेली जमीन त्यांनी ही जमीन इकडली विकत घेतली, इथे कंपाऊंड घातलं आणि त्याच्यात 4-5 पार्टनर घेतले आणि करोडो रुपयाला त्या जमिनीचा सौदा आता एक्झॅक्टली सौदा चाललेला आहे.
राजन पाटीलने जी घेतली होती जमीन.
ज्याच्यावर आपण कलेक्टर कल्याणकर होते त्यांना आपण सांगितलं, बोटके साहेबांना सांगितलं, त्याच्यावर स्टे घेतलेला आहे. आता असे प्रकार इथे अनधिकृत प्रकार चालू.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या गास चुळना रोड. हाच तो रस्ता आहे जो पावसामध्ये पाण्याखाली जातो आणि कुठे ना कुठेतरी Vasai Virar महानगरपालिकेचे जे इंजिनियर आहेत, हे इंजिनियर Vasai Virar महानगरपालिका डायरेक्ट अमेरिकेवरनं आणते, असाच काहीसा प्रकार वसई विरारमध्ये सध्या चाललाय. रोड वरती केल्याने पाणी साचणार नाही का? आणि रोड वरती केल्याच्यामुळे इथे जो पाणी साचायचा तो पाणी आता खाली ज्या आसपासच्या गावात आहेत ते उतरणार. ह्याचा विरोध आता ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांनी केलेला आहे. जाणून घेऊया सगळा नेमका काय प्रकार आहे. जिमीजी, नेमका सगळा काय प्रकार आहे, तुमचं मत काय आहे या विषयावर?
मुळात आपण जे सुरुवात करताना सांगितलं की हा गास चुळना रोड आहे, तर हा गास चुळना रोड नाही, हा गास चुळना अनधिकृत भराव आहे खाडीमधला आणि हा कोणत्याही कागदोपत्री सरकारच्या कागदोपत्री हा रोड नाही आहे. कारण ही जी जागा आता आपण जिथे उभा आहोत ही गावमध्ये चुळणा आहे, याच्यातली ही खार लँड आहे. ही खार लँड म्हणजे ही पावसाळ्यातली 5 गावं म्हणजे गास, तिथून आचोळे, तिथून नवघर, तिथून चुळणा, तिथून दिवाणमान, तिथून गिरीज आणि इथून भुईगाव, या 5-6 गावातला जो पाणी असतो पावसाळ्यातला तो ठेवण्यासाठी हा होल्डिंग पॉइंट आहे. प्लस समुद्राला जी भरती ओटी येते ती नायगाव खाडी, ज्याला आपण वसई खाडी बोलतो, ते वसई पूर्वेकडून तो भाग लाल पुलातून इथे पाणी येतो इथे आता बघा. आणि म्हणून हे गोगटे सोलला दिलेली लीजवर दिलेली जागा होती. इथे गोगटे सोल इथे मिठागराचा आगार बनवलेला होता. आता साधारणतः 15-20 वर्ष अगोदर वसईच्या आमदारांनी हा रस्ता मनमर्जी आली म्हणून हा रस्ता खाडीमध्ये भराव केला आणि काही आमच्या गास साईडला याच्यात काही खाजगी जमिनी आहेत, ज्याच्यात आता आपण येताना तुम्ही बघितलं असेल तर राईट साईडला एक कंपाऊंड घातलेला आहे. या आमच्या गासमधले एक शेतकरी होतं, त्यांची जमीन इथे दिलेली होती. ती शेतीसाठी दिलेली जमीन त्यांनी ही जमीन इकडली विकत घेतली, इथे कंपाऊंड घातलं आणि त्याच्यात 4-5 पार्टनर घेतले आणि करोडो रुपयाला त्या जमिनीचा सौदा आता एक्झॅक्टली 14 चाललेला आहे, ज्याच्यावर आपण कलेक्टर कल्याणकर होते त्यांना आपण सांगितलं, बोटके साहेबांना सांगितलं, त्याच्यावर स्टे घेतलेला आहे.
राजन पाटीलनी जी घेतली होती जमीन ती.
आता असे प्रकार इथे अनधिकृत प्रकार चालू झालेले आहेत. थोडासा मी विषय इथे डायव्हर्ट करतो. आता तुम्ही पुढे बघितलं तर ती शूटिंग चालू झालेली आहे. त्या शूटिंग पण सरकारी जागेत चालू आहे, त्यांच्याकडे कोणतीही परवानगी नसेल.
नाही.
आता तिथे आग लागली, तिथे माणसं मेली, तर तिथे काय तहसीलदारला जबाबदार ठेवायचं का? तिथे काय प्रांताला जबाबदार करायचं का? इकडला तलाठी कुठे आहे, इकडला सर्कल कुठे आहे, त्यांचं हे काम नाही का? आपणच रस्त्यावर येऊन हे सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत का? त्याच्यातला हा प्रकार आहे साहेब. हा जो रोड आहे हा कोणत्याही डीपी प्लॅन मध्ये नाही आहे. हा रोड कोणत्याही सरकारच्या नियमामध्ये किंवा महापालिकेच्या आरक्षित याच्यामध्ये हा रोड नाही आहे. या रोडला आता हा उचलून समजा 5-10 करोड रुपये हा खर्च केलेला आहे. हा खर्च जनतेच्या पैशातला आहे. माझं म्हणणं विकास करा तुम्ही, तुम्हाला लोकांना जर हा रोड पाहिजे असेल आणि लोकांसाठी उपयोगी असेल तर याच्यासाठी महाराष्ट्र कोस्टल मॅनेजमेंट झोनच्या परवानगी आहेत, वेटलँड आहेत, वेटलँडची परवानगी आहेत आणि इतर तत्सम पर्यावरणाशी निगडीत सगळ्या परवानग्या आहेत. इथे पावसाळ्यात पाणी जमतो. आता तुम्ही हा 5 फूट रोड उचलल्यामुळे पावसाळ्यात हा रोडवर पाणी यायचा 2-3 फूट आणि हा रोड 4-5 दिवस बंद राहायचा. आता ही जी उचलली 5 फूट जी उचलली आणि सिमेंट कॉन्क्रीट इथे टाकलं, त्यामुळे ह्या भागातला पाणी ह्या भागाला जाणार. आता तुम्ही इथून आमचा गाज बघा खाली दिसतो, इथून तुम्ही आता भुईगाव बघा, सांडोळ बघा, गिरीश बघा, तो खाली दिसतो. म्हणजे हा जो पाणी आहे तो दोन्ही गावामध्ये आता शिरणार आहे आणि यावर्षी परिस्थिती विदारक होणार आहे.
मग आता तुम्ही पुढे काय भूमिका घेणार आहात या विरोधात?
ऑलरेडी या संदर्भात मी माझं 10 वर्षापासून ऑब्जेक्शन आहे, प्रत्येक गोष्टीला माझं ऑब्जेक्शन आहे. आता महापालिकेकडे या रोडचा हक्क नाहीये. महापालिका सांगते PWD किंवा हा आमच्या गाव नकाशात पण रोड कुठे नाहीये. त्यामुळे हे जे काम चालू आहे बेकायदेशीर चालू आहे. याच्यावर मी आता हायकोर्टात एक रिट पिटिशन दाखल करणार, कारण यावर्षी पावसाची परिस्थिती या रोडमुळे एकदम विदारक होणार आहे, गावामध्ये पाणी घुसणार आहे आणि इथे भूमाफिया ऍक्टिव्ह झालेले आहेत. या रोड करायचा हा आणि महापालिकेतले अधिकारी आहेत त्याच्यात सामील आहेत. आता मी ते कोण साटम म्हणून आहेत यांचे इंजिनियर कोण महापालिकेचे, त्यांना 4 दिवसापासून फोन लावतोय, त्यांनी फोन उचलला नव्हता, आता त्यांनी लावला. मी म्हटलं तुम्ही ज्या रोड करता त्याच्याकडे तुमच्याकडे हक्क आहेत का? तर ते म्हणतात साहेब निरीने अहवाल दिलाय. निरीचा ऑफिसर इथे आलेले होते का? हा महापालिकेच्या डीपी प्लॅन मध्ये रोड आहे का? म्हणजे सगळं Vasai Virar महापालिका म्हणजे कसं आंधळं दळतंय कुत्रं खात आहे, म्हणून आम्ही 29 गावं याच्यातून काढलेली आहेत. आणि लोकांच्या सोयीसाठी रोड होत असेल, पण याचा अर्थ असं नाही ना की गाववाल्यांच्या घरामध्ये पाणी घुसवायचा. जर रोड लोकांच्या सोयीसाठी होते, सरकारचं तसं म्हणणं आहे, तर त्यांनी परमिशन घ्यावा. जसं मुंबईला कोस्टल रोड चालू आहे, नंतर तो अटल सेतू बांधलेला आहे, तुम्ही परवानग्या घ्या ना.
Vasai Virar महापालिकेमध्ये कोणतीही प्रकारची परवानगी घेतली जात नाही. अनधिकृत काम करणं हा म्हणजे Vasai Virar महापालिकेचा एकदम ट्रेडमार्क झालेला आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर प्रकार काय तो आपल्याला कळलंच असेल. दर पावसाळ्यामध्ये या ठिकाणी कमरेभर पाणी साचतं, हे समुद्र झालेलं असतं. परंतु या पावसाळ्यात इथे पाणी पण तुंबणार आणि हा उरलेला पाणी जो असणार तो आसपासच्या गावातल्या घरात जाणार. असं असताना पूर्वनियोजित काम Vasai Virar शहर महानगरपालिका का करत नाही हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी ठेकेदारांना कुठे ना कुठेतरी फायदा मिळावा आणि त्या फायद्यातून आपल्याला कुठेतरी मळीदा मिळावा यासाठी काम करतात. या सर्व विषयावरती आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.